नमस्कार भावांनो बहिणींनो, तुमची ताई काय एवढी खुश नाही तुम्हाला वाटतं असेल ताई माहेराला आली खुश आहे, काही कारणाने येली. मला सांगायचंय तुम्हाला लय मोठं सांगायचंय, पण आत्ताच नाही, थोडी वेळ आल्यावर काहून येले सगळं सांगते. छकुलीचा बाप काही येईल नाही, मी एकटीच येईल. आणि त्याला हे पण नाही वाटलं कसे गेले का कसे जातीन घरी काय, त्याला काही माहिती नाही, त्याला काही गरज राहील नाही आमच्या. सांगायचंय मला, मी थोडक्यात एवढंच सांगते आज, आणि घरच्याला विचारते आणि मग तुम्हाला सगळं शेअर करते. सांगायचंय पण घरचे पण नाही नाही म्हणते, जाऊ दे म्हणते. तर हिडो कसा वाटतोय तर सांगा. आता दोन तीन दिवस हिडो बुडाले लय टेन्शन होतं मला, लय का लय. हिडो तर चांगलेच काढायचेत म्हणा, सांगू पण वाटत नाही, वाटतंय घरातल्या गोष्टी नको शेअर करायला. कसं वाटलं तुम्हाला कालचं गावाकडचं वातावरण? मस्त video काढले होते का नाही? कालचा video छान होता, लय भारी वाटू लागलं वरी, मस्त गच्चीवर काढला होता. एका घराचा काढीन तर ती उद्या काढीन. आता आता लेकरं बाळं पण आहे तिकडे, लय कामं घरातले आवरावं लागतात, भावायचे बारीक बारीक लेकरं कामं राहतात, भरपूर कामं राहतात. आता भांडे राहिलेत, घर पुसायचं आहे. छकू दिदी घासायला लागली म्हणा भांडी, इकडं सगळे असतात करायला. सुरतला वापस नाही जायचं मला आता, इकडंच राहणार आहे. भैयाची टिशी पण तिकडंच आहे, अर्ध्या मधात शाळातून इकडं आम्हाला टाईम आला यायचा. शाळा पण गेली हरसूची. सांगेन मी तुम्हाला सगळं शेअर करूया, पण वेळ येऊ द्या. एक ना एक गोष्ट सांगेन मी काय झालं काय नाही, पण दुःखात आहेच तुमची ताई, लय का लय टेन्शन. आता पाय मोडले, ऑपरेशन होईल बाबाचं. बाबा पण येऊ शकत नव्हती, तसा पाय घेऊन मला घ्यायला. लक्झरीत कशी चढली असते ते, त्याच्यामुळं म्हणलं तुम्ही नका येऊ, नका येऊ म्हणलं बाबा ते. मग त्याला चढताच येत नव्हतं. आणि भावाची सुट्टी पण संपली होती त्याच दिवशी, मग तिकीट काढलं त्यानं आपल्या आर्मीवाल्याची. आणि घरी मग इकडं पण भाव, एक भाऊ घरी आहे, त्याचा पण लय हे राहते त्याला टेन्शन. आणि आता दिवाळीचं सीझन म्हणजे मग सगळे पाहुणे रावणे येतात, तर त्याचा धंदा लय चालतोय, म्हणजे सगळे याच्या लेकी बाई यायला असतात, तर मग तो फिल्टर बंद करून मला घ्यायला कसा येणार बाबा. मग हरसून आम्हाला तिथून आणलं.
किती गाव किती लांब होतं ते गाड्याचं ठिकाण. तुमची ताई जास्त शिकेल नाही तर मला काही एवढं लक्षात राहत नाही. मी जर किती ठिकाणी जर गेले तर माझ्या लक्षात राहत नाही असे कोणचं ठिकाण आहे म्हणून. भैयानं आणले आम्हाला बराबर. ते हुशार आहे, त्याला सगळं कळतंय, लय हुशार आहे. मला काय मी मोठ्या मोठ्यानं बोलते, पण म्हणलं आता त्याच्यामुळं म्हणलं आता आपण मी काय माईक हे काहीच आणेल नाही. मला तर मी माईक लावत नाही, पण मी गावाकडे असल्यामुळं बाहेर असल्यामुळं मी शांततेनं बोलायला लागले. आता मग हिरो मी बाहेरचंच वातावरण दाखवायची कोशिश करीन आणि तुमची ताई गावाकडेच राहणार आहे. मी कधीच सुरतला जाणार नाही, कधीच नाही. सगळ्या गोष्टी शेअर करीन मी, पण तुमच्या ताईला थोडासा वेळ पाहिजे. सगळं सांगते मी तुम्हाला काय काय झालं सगळं लगेच. सामाईन म्या काहीच आणेल नाही, मग सगळं तिथंच राहिले. भैयाची टिशी पण सगळं पण मग तर मग मी का काहीच सामान आणेल नाही मी माझ्यासोबत. मग सगळं सामान तिकडे राहिले, आम्हीच आलो तिघं माय लेकरं. तर हिडो कसा वाटतोय तर सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि जास्त हिडो मोठा नाही काढायचा, चिऊ सहा मिनिटाचाच काढ. हा बाय करायच टाईम झाला नाही अजून टाईम आहे.
हो ना.
आता आई पण गावाला चालली. आई ये तू गावाला चालली, दाखवते तुम्हाला. आईची पण तयारी झाली. आता मग फॅमिली तुम्हाला सगळी भेटन पाहायला, पण आता आई गावाला चालली त्याच्यामुळं आता मी लेकरायला पण घ्यायचं हे करणार आहे व्हिडिओ म्हणजे चांगला बनायसाठी. इकडं कसं आहे मोठा परिवार आहे तर मला इकडे ये छकू पाव दे छकू. आता आईची तयारी झाली, आता लगे आई मस्त गावाला चालली लगे. आता दाखव आईला आता मस्त आईनं बॅग घे मस्त परस. आईच्या सुनानं आणले आईला परस, लय जीव लावते आईची सून. पा भाऊजईनं आणले. आ तर आता आई चालली आता गावाला, हाय नाही? आता आई उद्या वापस येणार आहे. आता आई चालली. चला आता मी आईला वाटू लावते आता. बाय म्हणा आता. बाय भावांनो बहिणींनो.